हे बघा प्रतापराव जाधव हे काय आय एस ओ सर्टिफिकेट देणारे संस्था नाही आहे की ते कोणाची लायकी काढतील किंवा कोणाचं खरं काय खोटं काय ही जनता बुलढाणा जिल्ह्यातली त्यांची लायकी त्यांना दाखवेल गावागावातले लोक त्यांना काढून देतात गावागावातनं गावात त्यांच्याजवळ दहा माणसं उभे राहायला तयार नाही अशी परिस्थिती आहे ते प्रचंड परेशान आहे पंधरा वर्षात या जिल्ह्यात सांगण्यासारखं प्रतापराव जाधवांनी केलं काय खामगाव जालना रेल्वे मार्गाचा नारळ दर पाच वर्षांनी पुरतात मंजूर झाला म्हणतात काहीच नाही केलं पंधरा वर्षामध्ये आणि ते जे सांगतात वैनगंगा नळगंगाचा विषय त्याच्यात त्यांचं श्रेय काहीच नाहीये वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला मंजुरात त्याचा पहिला सर्वे हा भारत भाऊ बोंद्रेंच्या काळात पाटबंधारे मंत्री असताना झालेला आहे आणि त्याचं सगळं आणि सगळं श्रेय भारतभाऊ बोंद्रेंना आहे मी सुद्धा मधल्या काळामध्ये हे विदर्भातलं पाणी दुसरीकडे ओळवण्याचा प्रयत्न जेव्हा होणार होता मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना भेटून तो प्रयत्न हाणून पाडला यांचं कसं आहे म्हणजे काम दुसऱ्यांनी करायचं श्रेय यांनी घ्यायचं म्हणजे लेकर दुसऱ्याचं नाव ठेवायला पुढे असतात अशी परिस्थिती आहे सांगण्यासारखं प्रतापराव जाधवांनी काहीच केलं नाही ते काय सांगतात सिंचनाच्या सोयी केलं नामुक केलं बुलढाणा ना जिल्हा शेतकरी आत्महत्याच्या बाबतीत भारतात नंबर दोन वर आहे मग तुम्ही जर सत्ता तुमची आहे दहा पंधरा वर्ष झाले तर सोयाबीनला भाव का नाही आणू शकले का चार हजारांनी सोयाबीन आम्हाला विकावं लागते का कापूस आम्हाला साडेसहा हजारांनी विकावा लागतो अरे तुम्ही सत्तेत आहे ना मग तिथे छातीवर बसून सत्ताधाऱ्यांचे हे करायला पाहिजे होतं या जिल्ह्यात शेगावचा विकास नाही लोणारचा विकास नाही सिंच राजाचा विकास नाही संत चोखामाळ्याचा विकास नाही डी सेवा उभ्या केलेल्या नाही आहेत इथं रोजगार नाहीये सिंचनाच्या सोयी नाही आहेत शेतकरी म्हणतोय शेतमजूर म्हणतोय शहरातला माणूस असुरक्षित आहे महिला असुरक्षित आहे यांनी फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवायचं काम केलं त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी सुटापुटात राहू नये का मग जर शेतकऱ्यांनी सुटापुटात राहू नये का असं त्यांना वाटतं तर रविकांत दुपकर फोर व्हीलर मध्ये फिरला तर यांच्या पोटात का दुखतं मग मा का माझ्यावर टीका करता माझ्या गाडीच्या पर्यंत येता मी फोर व्हीलर मध्ये फिरतो त्याच्यावर टीका करता तुमच्या घरी पंचवीस गाड्या आहेत त्याला व्हीआयपी नंबर चालतात तुम्हाला पण एक शेतकऱ्याचं जा लेकरू जर का फोर व्हीलर मध्ये फिरलं तर तुमच्या पोटात दुखतंय जनतेचा जो पाठिंबा मला मिळतो आहे ना त्याच्यामुळे प्रतापराव जाधवांच्या पोटामध्ये फोडसूळ उठलेला आहे आणि भावनिक काय बोलायचं मी प्रॅक्टिकल बोलतो काय ठोस केलं पंधरा वर्षात प्रतापराव जाधवांनी सांगावं मग का तुम्हाला गावागावातले लोक गावात काढून देत आहेत का तुमची पंचायत होते सत्तेचा दुरुपयोग करून लोकांना तुरुंगात टाकायचं जेलमध्ये टाकायचं खोट्या केसेस दाखल करायच्या आणि नरेंद्र मोदींच्या नावानं निवडून यायचं एवढं दहा वर्ष केलं त्यांनी पंधरा वर्ष स्वतःच्या जीवावर माझ्यासारखं हिंमत असल तर त्यांनी अपक्ष निवडणूक लढून दाखवावी स्वतःच्या ताकदीवर मोदींच्या नावानं मतं न ना मागता स्वतःचा चेहरा पुढे करून मतं मागून दाखवावी प्रतापराव जाधवांनी हिंमत असेल तर चॅलेंज आपलं उतरावं त्यांनी अपक्ष मैदानामध्ये काही हरकत नाही काही केलं नाही सामान्य माणसाची वाट लावायचं काम यांनी केलं ठेकेदारी केली समृद्धी महामार्गाचे के ठेके घेतले मी जास्त बोलत नाही जशी जशी वेळेल तसं तसं मी बोलन मी कोणता शर्ट घातला याच्यावर जर तुम्ही टीका करत असाल तर याचा अर्थ लायकी तुमची काय हे महाराष्ट्र ह्या महाराष्ट्राला मुलगाने दिलेला माहीत आहे